पत्ता करतो गुल हो.
भाषा दिन आहे आणि मराठी भाषा दिनी आज ठाणे महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्यांनी एक GR काढलाय आणि त्यात मराठी MBA वगैरे ज्यांनी केलेलं आहे त्यांना वेतनवाढ मिळणार नाही असा हा GR आहे. मला वाटतं आज मराठी भाषा दिन आहे, आम्ही मराठी भाषा वाढावी, मराठीतून मुलांनी शिक्षण घ्यावे याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि ते मराठीत शिक्षण घेतलंय, MBA complete केलाय म्हणून जर वेतनवाढ होणार नसेल तर याच्यापुढे कोण घेणार आहे? कुठला कर्मचारी जर पुढे शिकायची इच्छा असेल तर तो MBA कसा होणार आहे? सो मी आता अतिरिक्त आयुक्तांना भेटलेलो आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की याच्या बाबतीत निर्णय घ्यावा. त्याने आज संध्याकाळपर्यंत याच्या बाबतीत निर्णय घेऊन हा जो काही GR निघालेला आहे तो तात्काळ रद्द करण्याचं मान्य केलेलं आहे. आज संध्याकाळपर्यंत या GRच्या बाबतीत निर्णय होईल. आणि दुसरा आमचा विषय होता की ठाणे महानगरपालिकेने आज मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम घेणं गरजेचं होतं. कुठल्याही ह्याचे हे हजारो कार्यक्रम घेतात, लाखो करोडो रुपये खर्च करतात, याचा सत्कार त्याचा सत्कार. आज या महानगरपालिकेमध्ये सगळ्यात जास्त कर्मचारी अधिकारी वर्ग हा मराठी आहे. या ठाण्यात राहणारा सगळ्यात मोठा वर्ग मराठी आहे. आम्हाला गर्व असलं पाहिजे मराठी भाषा दिनाचा. सो असा कुठलाही कार्यक्रम ठाणे महानगरपालिकेने घेतला नाही आणि त्याचीच जाब विचारण्यासाठी आज आम्ही इथे आलो होतो. खरं तर प्रत्येक सरकारी आस्थापनाने आज मराठी भाषा दिन हा जोरात साजरा करायला हवा होता, परंतु असं कुठेही ठाण्यात दिसलेलं नाही आहे किंवा महाराष्ट्रात कुठे दिसलेलं नाही आहे. बाकीच्या गोष्टीत निवडणुका आल्यावर यांना सगळ्यांना मराठी माणूस आणि मराठी वगैरे सगळं आठवतं, पण ज्या दिवशी आपण ह्या मराठी भाषा गौरव दिन हा कोणीच जाहीर केला? महाराष्ट्र शासनानेच केला आहे ना, मग त्याची जाण ह्यांना नाही आहे का? सो आज बरेचसे कार्यक्रम सरकारकडनं होणं अपेक्षित होतं, पण असे कुठलेही कार्यक्रम या महाराष्ट्रात झाले नाहीत. याच्यावरून एक गोष्ट कळते की सरकारला मराठी भाषेचं वावड आहे.
जर हे परिपत्रक मागे घेतलं नाही तर मनसेची भूमिका काय असेल?
उद्या सकाळी परत आम्ही यांच्याकडे येऊन बसणार, उद्या यांना पुन्हा आम्ही यांची जागा दाखवणार, पण हे परिपत्रक मागे घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण हजारो शेकडो कर्मचाऱ्यांचे यात नुकसान होणार आहे. ज्याला मराठीवर प्रेम आहे, ज्यांनी मराठीत आपलं शिक्षण पूर्ण केलेलं आहे, त्याच्या बाबतीत जर तुम्ही चुकीचा निर्णय घेणार असेल तर आम्ही देखील तुमच्या बाबतीत चुकीचा निर्णय घ्यायला मागे पुढे पाहणार नाही.
नरेश म्हस्केने देखील पत्र दिलंय महापालिका आणि प्रशासन लागलेलं आहे, त्यामुळे
आनंदाची गोष्ट आहे. माझं मत आहे सगळ्यांनी पत्र द्यायला पाहिजे. खरं तर तुम्ही जर मराठी आहात आणि तुम्हाला मराठीचा अभिमान असेल तर प्रत्येक पक्षाने दिलं पाहिजे. प्रत्येक पक्षाने येऊन यांना जाब विचारला पाहिजे की हा निर्णय तुम्ही का घेतलात.
लाच गेली असं वाटतं महापालिका ह्या पत्रामुळे.
महानगरपालिकेला लाच कधी होती? ऑलरेडी भ्रष्टाचार करून करून यांनी लाच विकून खाल्ली आहे. आत्ता सांगतात पैसे नाही आहे त्यांच्याकडे, पैसे गेले काय?
समोर.
महानगरपालिकेचे जे 4,000 3.5-4 हजाराचं बजेट तुम्ही आम्हाला दरवर्षी दाखवता, मग त्या पैशाचं करता काय? जर मराठी भाषा दिन सारखे कार्यक्रम करायला तुमच्याकडे पैसे नाहीत असं तुमचं मत आहे तर मला असं वाटतं की हे दुर्भाग्य आहे.
गर्जा जय जयकार क्रांतीचा गर्जा जय जयकार.
आणि त्याच्यामध्ये जे त्यांनी म्हटलेलं आहे त्या या शृंखलासुद्धा खळखळून पडतील, काय हा मातृभूमीसाठी सर्वस्व आम्ही अर्पण करू, अशा अनेक गोष्टी त्याच्यात लिहिलं. म्हणजे अतिशय वीरशयुक्त देशभक्तीनं ओतप्रोत भरलेलं अशा प्रकारची जी आहे ती कविता आहे. ती माझी आवडती कविता आहे. आणि ह्या त्यांच्या ह्या जन्मदिवसाच्या निमित्तानं सरकारनं सुद्धा ठरवलं की हा मराठी भाषा दिन म्हणून पाळायचा आणि त्याप्रमाणे सगळीकडे जे कार्यक्रम होतात, आनंदाची गोष्ट आहे. त्या गावातून शिरवाडकर म्हणजे शिरवाडे, त्या गावात मंत्री महोदय पण गेलेले आहेत आणि कवितेचं गाव म्हणून जे आहे तो उपक्रम तिथे राबवला जाणार आहे. तिथे असलेल्या ज्या या कवितेच्या संदर्भामध्ये जे जे काही करायला पाहिजे ते ते महाराष्ट्र सरकार करणार आहे. ही जी सगळी मंडळी जी आहेत यांची पुन्हा पुन्हा आठवण यावी, त्यांचं साहित्य जे आहे हे लोकांच्या समोर सातत्यानं राहावं, त्यापासून लोकांना इतरांनासुद्धा स्फूर्ती मिळावी, हा सर्व त्याच्या पाठीमागचा निश्चितपणे उद्देश आहे. तर या मराठी भाषा दिनाच्या निमित्तानं मी त्या सर्व महाराष्ट्र, महाराष्ट्राच्या बाहेर, देशाच्या बाहेर असलेल्या सर्व मराठी जनांचं जे अभिनंदन करतो.
नाही, हा तर खरं तर चांगला निर्णय होता की ज्यांनी MA विशेषतः मराठी भाषेत केलेला आहे त्याला अशा पद्धतीनं दिलं पाहिजे. नुसतं MA करायला काही अर्थ नाही आहे, पण MA Marathi करणाऱ्या कामगाराला अशा पद्धतीनं वेतनवाढ दिली तर मला असं वाटतं त्याचं अभिनंदन केलं पाहिजे. परंतु जर ठाणे महापालिकेचा एखादा उपयुक्त ही वेतनवाढ ही थांबवत असेल तर मला असं वाटतं या मराठी विरोधी अशा या उपायुक्तावर कारवाई झाली पाहिजे.
पुण्यातून अजून एक घटना समोर आलेली आहे. कॅबमध्ये प्रवास करताना एका महिलेसोबत कॅब चालकाने नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला आणि भेदरलेल्या महिलेने कारमधून उडी घेतलेली आहे.
आता मला वाटतं हा विषय आपण बोललेलो आहे. कायद्याचा धाक नसल्यावर या सगळ्या गोष्टी होतात आणि महाराष्ट्रात आत्ताच्या घडीला तशी स्थिती आहे.
आता एक पुन्हा अब्दुल सत्तार आणि संजय शिरसाट या दोन शिंदेच्या शिवसेना नेत्यामध्ये पुन्हा एकदा दुफळी पाहायला मिळालेली आहे. जे अब्दुल सत्तार पालकमंत्री असताना त्यांनी जे 20 कोटीची कामे केली होती, मंजूर केली होती, ती आता शिरसाट यांनी पालकमंत्री असताना रद्द केलेली आहे.
मला माहिती नाही, मी माहिती घेतो जिल्हा नियोजन अधिकाऱ्याकडून.
जो पालकमंत्री ज्या वेळेस खुर्चीवर असतो त्याचा तो अधिकार असतो. वाटतं दोघांनी पण एकमेकांच्या अधिकाराचा आदर केला पाहिजे असं मला वाटतं.
दादा, राज्यातील 27,000 ग्रामपंचायतमध्ये काम करणारे 19,000 संगणक परिचालक आहेत. त्यांचा पगार जो आहे तो 6 महिन्यापासून थांबलेला आहे आणि आता त्यांच्यावर उपासमारी सुरू आहे.
हो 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 हो. पगार तर थांबला, परंतु यांना पगार ॲक्च्युअल सरकार किती देतं आणि यांना किती मिळतं हा पण माझा प्रश्न आहे. माझ्या माहितीप्रमाणे 14,000च्या वर यांना पगार असताना यांच्या हातात 6,000, 5,000, 7,000 आणि 8,000 असा पगार पडतो. तोही आता थांबलेला आहे. आता खरं सांगायचं तर एजन्सीचा वाद आहे की वाट्याचा वाद आहे हा एक प्रश्न आहे. परंतु संगणक चालकाच्या माध्यमातून मोठा भ्रष्टाचार या महाराष्ट्रात होतो. संगणक चालकांना त्वरित त्यांचं वेतन मिळालं पाहिजे, परंतु हे वेतन जेवढं सरकार देतं तेवढं त्यांच्या खात्यात दिलं पाहिजे. परंतु ट्रेनिंगच्या नावाखाली, प्रशिक्षणाच्या नावाखाली ह्या वेतनात कपात केली जाते. हे 6 महिन्याचं वेतन पूर्णच्या पूर्ण या सगळ्या संगणक चालकांना मिळालं पाहिजे.
बरं, कृष्ण आंधळे सापडत नाही, पुण्याचाही आरोपी सापडत नाही आणि आता तो प्रशांत कोरटकरही गायब झाला.
आता सरकार गायब करतं की पोलीस सक्षम आहे, मला वाटतं या दोन्ही गोष्टी तपासल्या पाहिजे. अधिवेशन 2-3 दिवसानं निश्चित याचा जबाब सरकारला विचारू.
नाही, पुण्याच्या स्वारगेट बस डेपोमध्ये झालेली घटना ही पूर्णतः मला वाटतं की याची जबाबदारीच मुद्दा मुळात त्या विभागाने आणि सरकारने स्वीकारली पाहिजे. कारण जबाबदारी म्हणजे एकूणच जी घटना घडली त्यावेळेस तिथे असलेली यंत्रणा काय करत होती, ज्या पद्धतीनं तिथे चौकशी केल्यानंतर तिकडे जे काही साहित्य मिळालं म्हणजेच 4 बस ही केवळ शोषण करायसाठी, तिकडे महिलांच्या शोषणासाठी या बसेसचा वापर होत होता का, असा प्रश्न मोठा निर्माण होतो. 20-20 सिक्युरिटी गार्ड असताना तिथे एका मुलीवर बलात्कार होतो आणि शासन मात्र आम्ही कारवाई करू म्हणून केवळ ते थापा मारत असतो. खरं तर राज्यामध्ये गृह खात्याचे आता रोजच बिबरत चाललेली आहे, वेशीवर टांगल्यासारखी परिस्थिती आहे. या सगळ्या घटना महाराष्ट्रामध्ये कायदा सुव्यवस्था नसल्यासारखी परिस्थिती झाली आहे. आम्ही मनामध्ये शक्ती कायद्याच्या संदर्भामध्ये मसुदा तयार केला होता. हे आता या सरकारने, आमचं सरकार गेलं, सगळी तयारी झाली होती आणि त्यानंतर या सरकारने शक्ती कायद्यामध्ये लागू करून त्याचा त्या पद्धतीनं कडक उपाययोजना करण्याची गरज होती, त्याची भीती निर्माण करण्याची गरज होती त्या कायद्याची, पण तसं कुठेही या राज्याकडून झालेलं दिसत नाही. यांना काय यामध्ये महिलांच्या सुरक्षिततेची अजिबात चिंता नाही. सत्तेमध्ये मशगूल झालेले सरकार आहे. सत्ता आणि संपत्ती यामध्येच यांच्या सरकारचं आता पूर्णतः लक्ष आहे.
गेल्या साधारण 2.5 ते 3 वर्षापासून महिलांवरील अत्याचाराचं प्रमाण कमालीचं वाढलं आणि नुसतं अत्याचार नाही, ते डोमेस्टिक व्हायलन्स नाही, ते तर आहेच, अपहरण, खून महिलांचे, बलात्कार. आता या महिला नेत्या सत्ताधारी पक्षातल्या त्या नेहमी रस्त्यावरती येऊन थैथाट करत होत्या, त्या कुठे आहेत? सरकार कोणाचं आहे? काल पुण्यातल्या स्वारगेट भागामध्ये शिवशाही बसमध्ये जो प्रकार घृणास्पद, किळसवाणा आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारा जो घडला, त्यानंतर महिला नेत्यांनी फक्त आपल्या काय म्हणतात त्याला थातूर मातूर भाष्य केलेलं आहे. जर दुसरं सरकार असतं, महाविकास आघाडी म्हणा, काँग्रेस म्हणा, शिवसेना म्हणा, तर या महिलांनी मंत्रालयाच्या दारामध्ये गोंधळ घातला असता. एका महिलेवर, जी लाडकी बहीण आहे तुमची, 1500 रुपये दिले महिन्याला, म्हणजे तुम्ही तिची अब्रू विकत घेतली का? महिन्याला 1500 रुपये दिले म्हणून तुम्ही गुंडापुंडांना, विकृतांना आमच्या बहिणींचं वस्त्रहरण करण्याचं लायसन दिलंय का? कोण आहेत पुण्याचे पालकमंत्री? त्यांना मुख्यमंत्र्यांनी जाब विचारला. कोण आहेत पुण्याचे पोलीस आयुक्त? या पोलीस आयुक्तांच्या काळामध्ये पुण्यामध्ये गुंडगिरी वाढली, राजकीय आणि सरकारी कृपेने. या ज्या गुंडांना वगैरे पोलीस स्टेशनला बसवायची नाटकं चाललेली आहेत ना, ही बंद करा. पुण्याच्या हद्दीमध्ये सगळ्यात जास्त खंडणीखोरी, हप्तेबाजी पोलिसांची.
संजय राऊत आहेत ना, रात्री गांजा पितात आणि सकाळी बोलतात. त्यामुळे हा जो काही निर्णय आहे ना, हा निर्णय 2018ला मुंबई महापालिकेत सत्ता त्यांचीच होती, त्यांचंच ऐकून उपमहापौर असतील, उपमहापौर, स्टँडिंग कमिटी चेअरमन निर्णय घेतात. 2018-18ला त्यांनी ठराव केलेला आहे त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी आणि तो ठराव नगरविकास खात्याला पाठवला आहे ही वेतनवाढ रद्द करण्याची. आणि त्यानंतर 2021ला नगरविकास खात्याने तो निर्णय घेतलेला आहे मुंबई महापालिकेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या ठरावानुसार त्यावेळी सत्ता कोणाची होती? संजय राऊत, तो ठराव माझ्याकडे आहे आणि त्यानुसार 2021ला निर्णय झालेला आहे. तुमच्या पदाधिकाऱ्यांनी वेतनवाढ रोखण्याचा निर्णय घेतला आणि अद्याप 2025 पर्यंत मुंबई महापालिकेमध्ये, ठाणे महानगरपालिकेमध्ये आमच्या हा वेतन श्रेणी आम्ही देत होतो. त्यातूनही जर महापालिकेच्या आस्थापनाने जर मुंबई महापालिकेच्या ठरावानुसार जर निर्णय घेतला असेल तर मी आजच सकाळी आयुक्तांशी बोललोय आणि त्यांना तशा पद्धतीचं पत्रसुद्धा दिलेलं आहे. हा जो निर्णय जे म्हणतात रेप केला, हा रेप त्यांनी केलेला आहे मराठी भाषेवरती. अद्यापही 2025 पर्यंत आमच्या महानगरपालिकेमध्ये हा वेतनवाढ आम्ही देतोय, परंतु 2018ला हा ठराव मुंबई महापालिकेत त्यांनी केलेला आहे आणि त्यानुसार तो निर्णय केव्हाच मुंबई महापालिकेतील वेतनवाढ त्यांनी थांबवलेली आहे. त्यामुळे संजय राऊत आधी अभ्यास करा, तपासा हा निर्णय कोणी घेतला आहे. रात्री गांजाचा जो अंमल आहे तो तुमच्यावर झालेला आहे, तो सकाळी उतरलेला नाही आहे. त्यामुळे आधी आपण तुम्ही जो काही ठराव केला त्याची कॉपी माझ्याकडे आहे.
नाही, अचानक व्हिजिट मी बऱ्याच ठिकाणी केलेले आहेत आणि काल जे 23 सुरक्षा रक्षक होते ते 23 सुरक्षा रक्षकांना ताबडतोब बदलण्यात आलं. हा एक मुद्दा झाला. परंतु ही सुद्धा गोष्ट आम्ही आता आजच्या चर्चेमध्ये घेतली की ती बस त्या ठिकाणी उभी केल्यानंतर बरोबर तो जो गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे गाडे नावाचा, तो त्या महिलेला घेऊन त्या बसमध्ये बोलत चालला आहे असं काहीतरी CCTV फुटेजमध्ये दिसतंय आणि तो दरवाजा बसचा उघडतोय. याचा अर्थ त्याला कल्पना होती की बसचा दरवाजा उघडा आहे. म्हणजे ही सुद्धा पोलीस तपासामध्ये बाब आमच्या निदर्शनाला येईलच भविष्यामध्ये. त्यामुळे ह्या कामी बसचा ड्रायव्हर असू द्या, तो कंट्रोलर असू द्या किंवा पूर्ण डेपोचा मॅनेजर असू द्या, तो जर दोषी असेल तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई करण्याचे निर्णय झालेला आहे.
सर, रात्रपाळीच्या ज्या बसेस असतील.
शक्ती कायद्याची तुम्हाला कदाचित कल्पना नसेल की शक्ती कायदा हा पारित व्हावा ह्याच्यासाठी जे विधेयक पारित केलं ते प्रताप सरनाईकांनीच नागपूरच्या अधिवेशनामध्ये केलेलं आहे. मी स्वतः आमदार म्हणून त्यासाठी पाठपुरावा करतोय आणि भविष्यामध्ये सुद्धा शक्ती कायद्याचं लवकरात लवकर अंमलबजावणी केंद्र शासनाने करावी यासाठी परिवहन खात्याचा मंत्री म्हणून.
म्हणजे माणिकराव मंत्री नसताना, आमदार नसताना कधी ही केस फारशी आम्हालाही माहीत नव्हती. माणिकराव मंत्री झाल्यावरच बरोबर ती केसवर येणं आणि माणिकरावांच्या विरोधात निकाल जाणं आणि त्यांना आता मंत्रिपद सोडण्याची पाळी आणायच्या जवळ आणणं, हे सगळं कोणीतरी रचतंय, करतंय अशी शंका लोकांना वाटायला लागलेली आहे. हे झाली आहे ती चूकच झाली आहे, त्याचं आम्ही समर्थन करत नाही. पण 20-22 वर्षानंतर केसचा निकाल सत्तेत बसल्यावर लागतोय, याचं पत्रकारांनी जरा संशोधन केलं पाहिजे की हे आपोआप निकाल लागतायत का कोणीतरी गोळा करून ते निकाल आणण्याची व्यवस्था करत.
आपला काय अंदाज आहे? कोण
नाही, मी माणिकरावांच्या या केसचा फारसा अभ्यास केलेला नाही, त्यामुळे मला त्याची काही तपशील माहीत नाही.
पत्ता करतो गुल हो.